मनराज प्रतिष्ठानने आपली सामाजिक बांधिलकी जपत आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी असणाऱ्या धारावीत मुसळधार पावसात देखील आपल्या मोफत आरोग्य शिबिराची मालिका कायम ठेवली आहे. Manraj Pratishthan आणि धारावी विधानसभा काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने धारावीमधील राजीव गांधी नगर, कामदेव नगर आणि माटुंगा लेबर कॅम्प भागामध्ये दिनांक 15 जुलै, 17 जुलै आणि 21 जुलै रोजी अनुक्रमे 356, 357 आणि 358वे अशी तीन मोफत आरोग्य शिबिरे एकाच आठवड्यामध्ये आयोजित करण्यात आली. या आरोग्य शिबिरामध्ये ताप, सर्दी, खोकला, ECG, blood pressure आदीची तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
आता म्हणजे मागच्या वेळी जसं सांगितलं तसं पावसाचा हे आहे, मौसम आहे, त्याच्यामुळे आपण घेतो आहे काय. आणि आपली धारावीची जनता जी आहे ती गरीब आहे, त्यांना ते अफोर्ड होत नाही एवढे मेडिसिन घेणं किंवा ब्लड इन्व्हेस्टिगेशन करणं. तर आपण ह्या माध्यमातून त्यांची सेवा करण्याचं कार्य करतोय की त्यांना जेवढ्यात जेवढी मदत करता येईल तेवढी आपण करतोय.
या आरोग्य शिबिरामध्ये कशा प्रकारची आरोग्य तपासणी एकूणच केली जाते, काय काय सुविधा आहेत इथे?
इथे मी तुम्हाला सांगितलं तसं जनरल मेडिसिनचा कॅम्प आहे. आता मॉडर्नचे पण आहेत, आयुर्वेदचे पण आहेत, दोन्ही आपण मेडिसिन ठेवतो. नंतर ब्लड शुगरचा कॅम्प आहे, ब्लड शुगर पण रँडम आहे, ती चेक केली जाते. थायरॉईडसाठी पण चेकअप केलं जातं, कॅल्शियमसाठी पण चेकअप केलं जातं. काही काही ठिकाणी आपण तेही ठेवलं होतं. नंतर आपला ECGचा जो आहे तो पण कॅम्प चालू असतो. आणि विशेषतः आपल्याला चष्म्याचा एक कॅम्प ठेवतो, ज्यामध्ये आपण फ्री चष्मे वाटप करतो आणि त्याला भरघोस लोकांचा प्रतिसाद आहे.
Mumbai मध्ये जोराचा पाऊस आहे तरीही नागरिकांनी या ठिकाणी गर्दी लावली, एकूणच काय सांगाल?
ह्याचाच अर्थ तुम्हीच समजून घ्या की किती बेरोजगारी वाढलेली आहे, आपल्या तरुण युवकांना काम नाही आहे. आता हे मी इथे बोलणं योग्य आहे की नाही मला माहीत नाही, पण 1500 रुपये देऊन कोणाचं पोट भरत नाही किंवा काही होत नाही. त्यामुळे लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, कारण जी जनता आहे ती आपली धारावीची काय सगळ्या Mumbai मधलीच जी गरीब आहे त्यांना त्यांच्या हाताला काम दिलं पाहिजे, ज्याच्याकडून त्यांच्याकडे पैसा येईल. 1500 रुपयाने किंवा 1000 रुपयाने, 8000 रुपयाने त्यांचं पोट भरणार नाही आहे, तर त्यांना काम द्या, हीच आमची सगळ्यांना विनंती आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारला हीच विनंती आहे की त्यांनी लोकांना काम द्यावं.
आज दिनांक 21 रोजी Dharavi विधानसभा काँग्रेस कमिटी 189 माननीय वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वात माननीय ज्योतिताई गायकवाड यांनी हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. आणि इकडं गोरगरीब लोकं आहेत, इकडं स्लममध्ये खूप प्रॉब्लेम आहे, लोकं आजारी पडतात, लोकांना ECG वगैरे करायचे असते, या सगळ्या गोष्टी इथं आपण अवेलेबल केल्या आहे. ECG आहे, डोळे तपासणी, मोफत चष्मा वाटप चालू आहे. प्लस लोकांना काही प्रॉब्लेम असेल, डायबिटीस वगैरेचा, रक्तदाब, ते पण सर्व चेक चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता CT स्कॅनसाठी जे CT स्कॅनला आपल्याला लागतात तिकडे 1500 2000 रुपये लागतात, ते आपण थोडं कमी शुल्क 200 रुपये शुल्कामध्ये आपण CT scan करून देत आहोत. आणि असे नेहमी कार्यक्रम हे माननीय ज्योतिताई गायकवाड, वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वात होत राहतात इकडे वॉर्ड क्रमांक 189मध्ये काँग्रेसतर्फे.
तरी पण माझ्या मते तरी एवढ्या धारावीमध्ये एवढी वाईट परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीला नेहमी आहे ना ताईने नेहमी खंबीरपणे उभे राहिलेले आहे. ते कॅम्पच्या मार्फत असो, लोकांच्या सेवेसाठी असो, तेच छबी आम्हाला ज्योतिताईमध्ये दिसते.
आणि येणाऱ्या काळामध्ये तरी मला वाटतो ताई नेहमी आहे ना, ज्योतिताई पब्लिकसाठी नेहमी उभे राहतील.
आणि त्यात सर्वात मेन गोष्ट म्हणजे ताई त्याच्यामध्ये Jyoti Gaikwad ह्या डॉक्टर आहेत स्वतः, तर त्यांना लोकांना काय गरजेचं, लोकांची कशी अवस्था होते आजारी पडल्यावर, त्या सगळ्या गोष्टी त्यांना जाणीव आहे. आणि ग्राउंड लेवलच्या नेता असल्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्टीची एक एक गोष्ट माहिती आहे लोकांमध्ये, आपण कसं ग्राउंडला काम केलं पाहिजे.
माटुंगा लेबर कॅम्प येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. आज मुसळधार पाऊस सकाळपासून लागलेला आहे, तरीसुद्धा इथे मी स्वतः त्या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे. इथे चष्मा वाटप ठेवलेला आहे, ब्लड चेकिंग होत आहे आणि असे बऱ्याच काही सोयी ठेवलेल्या आहेत इथे. आणि एवढा मुसळधार पाऊस असताना देखील कंटिन्युअसली लोक येत आहेत आणि ते शिबिराचा लाभ घेत आहेत. आणि आपण बघू शकता इथे मागे एवढी गर्दी आहे. आणि या ठिकाणी अशा सातत्याने शिबिर घेतले जातात आणि कायमच आहे ना अशा प्रकारचे शिबिर इथे उपलब्ध असतात आणि त्याचा लोक लाभही घेतात.
वर्षाताई, एकनाथ गायकवाड साहेब यांच्या कारकिर्दीपासून हे शिबिर चालू आहे. म्हणजे ते काही इलेक्शन आलं म्हणून टाइमपास नाहीत करत, पण ते लोकांच्या सहवासामध्ये आहेत. लोकांचं दुःख सुख, दवाखाना असो, डोळ्याचं ऑपरेशन असो, म्हणजे ते अपरात्रीसुद्धा मदत करतात. म्हणजे हे त्यांचा नियम आहे. काही लोक इलेक्शन आलं म्हणून हे देणार ते देणार हे नकली ड्रामे नाही करत. तर ज्योतिताई, वर्षाताई हे लोकांचं, गायकवाड साहेबांचं हे घरापासून प्रेरणा आहे की लोकांच्या संबंधामध्ये ते लोक आहेत.
या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 916 रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करून 911 गरजू नागरिकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, डॉक्टर सौम्या अवस्थी, अनिल दिवटे, विद्यासागर यादव, हरकेश पांडे, आयशा खान तसेच Dharavi मधील काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.